नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे D B N exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत पुरवठा निरीक्षक भरती दोन हजार चोवीस. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्टचा जो पेपर झाला होता त्याबद्दल आपण थोडक्यात काही प्रश्न बघणार आहोत. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर जॉईन करा, लाईक करा.
नेक्स्ट प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली? तर स्थापना झाली अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये कलम एकशे चोवीसनुसार. पहिले न्यायाधीश होते एच जी कन्हैया आणि सध्या सरन्यायाधीश आहे न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड. हे असे प्रश्न आले होते मित्रांनो. नेक्स्ट प्रश्न आहे, वयोश्री योजनाचा लाभ घेण्यासाठी किमान वय किती असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पासष्ट वर्ष. ज्येष्ठ शारीरिक व मानसिक यासाठी हे वयोश्री योजनाचा लाभ घेण्यासाठी पासष्ट वर्ष कंप्लीट झालेले पाहिजे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणि तिथे मुंबईमध्ये हेडक्वार्टर आहे महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळांचे. नेक्स्ट प्रश्न आहे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर तुमच्या जिल्ह्याचे प्रमुख किंवा जिल्हा सत्र न्यायालय हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. नेक्स्ट प्रश्न आहे, स्मार्ट सिटी कोणत्या शहराला दोन हजार तेवीसमध्ये घोषित केले? तर या प्रश्नाचे उत्तर इंदूर. इंदूरमध्ये केलेले आहे मित्रांनो स्मार्ट सिटी शहराला घोषित. नेक्स्ट प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले न्यायाधीश न्यायाधीश कोण होते? मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर मित्रांनो रिचर्ड सास हे होते आणि अठराशे एकसष्टमध्ये कायद्याच्या नुसार स्थापन करण्यात आलेले होते आणि अठराशे बासष्टमध्ये त्याची स्थापना झालेली होती मुंबई उच्च न्यायालयाची. नेक्स्ट प्रश्न आहे, सोळावे वित्त आयोग, याच्यावर एक प्रश्न होता मित्रांनो. तो पंधरावे वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर एन के सिंग हे अध्यक्ष होते आणि सोळावे वित्त आयोगाचे अरविंद पानगडिया हे अध्यक्ष होते आणि शिफारशी लागू झालेली आहे एक एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत आणि ती पाच वर्षासाठी आहे मित्रांनो. वित्त आयोगाचे कलम आहे दोनशे ऐंशी. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, सिबिल स्कोर किती पाहिजे? सिबिल स्कोर हा तीनशे ते नऊशे क्रेडिट स्कोर पाहिजे आणि आता सातशे प्लस चांगला पाहिजे मित्रांनो. नेक्स्ट प्रश्न आहे नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, करंट अफेअरचा प्रश्न होता, सत्त्याण्णव साहित्य संमेलनाचे ठिकाण कुठे पार पाडलेले आहे? सत्त्याण्णव साहित्य संमेलनाचे ठिकाण कुठे पार पडलेले होते? तर साने गुरुजी नगरी अमळनेर आणि जिल्हा कुठला होता तर जळगावमध्ये. आणि सत्तावन्न राष्ट्रीय संमेलनाचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने हे होते.
नेक्स्ट प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये पद्मश्री किती व्यक्तींना दिला गेला? दोन हजार चोवीसमध्ये पद्मश्री किती व्यक्तींना दिला गेला? तर मित्रांनो, पद्मश्री हा एकशे दहा लोकांना देण्यात आलेला आहे. पद्मभूषण सतरा लोकांना देण्यात आलेला आहे. पद्मविभूषण पाच लोकांना दिलेला आहे. टोटल म्हणजे एकशे बत्तीस लोकांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले? तर सूर्यसेन यांनी, बंगाली क्रांतिकारक म्हणून होते ते. सूर्यसेन यांनी चितगाव कटाचे नेतृत्व केलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, रयत शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? रयत शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली होती. आणि ती केव्हा स्थापन केली होती मित्रांनो? तर चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणावीसमध्ये. आणि ती कुठले केली होती? तर सातारामध्ये कालेगाव यामध्ये. नेक्स्ट प्रश्न आहे, सलोखा योजना कधी स्थापन केली? सलोखा योजना कधी स्थापन केली? तर दोन हजार चोवीसमध्ये. आणि ती कशासाठी होती? तर शेतकरीसाठी होती. नेक्स्ट प्रश्न आहे, मानव विकास निर्देशक अहवाल, याच्यावर एक क्वेश्चन होता मित्रांनो. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम U N D P U N D P.
Next प्रश्न आहे, पास्कल कशाचे एकक आहे? पास्कल हे दाबाचे एकक आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, राष्ट्रपती महाअभियोग कलम कोणती? तर कलम एकसष्ट. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जारी झाला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस जारी झालेला आहे. महाराष्ट्र पुरस्काराची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाली होती. आणि समाजसेवकावर प्रश्न होता मित्रांनो, लहुजी राघोजी साळवे यांच्यावर. चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांचा जन्म झाला पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या नारायणपूर या गावामध्ये. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतीय प्रवास दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर भारतीय प्रवास दिन हा नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरामध्ये भारतीय प्रवास दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न आहे, I G C Bharat board परीक्षेत कुठे पार पडली? तर कोलकातामध्ये पार पडलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, सोळाशे पासष्टमध्ये पेशीचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट हुक यांनी सोळाशे पासष्टमध्ये पेशीचा शोध लावलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कोणते शब्द समाविष्ट आहे? तर धर्म धर्मनिरपेक्षता, गणराज्य आणि समाजवादी समाजवादी हे घटक समाविष्ट आहे राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये. नेक्स्ट प्रश्न आहे, पी एम सूर्योदय योजना कधी चालू झाली? तर बावीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये चालू झाली. नेक्स्ट प्रश्न आहे, राज्यघटनेमध्ये नागरिक तत्व कोणत्या भागामध्ये आहे? तर भाग दोनमध्ये.
नेक्स्ट प्रश्न आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस भारतीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे एकोणीसशे अडोतीसमध्ये हरिपूर येथे अधिवेशनाचे अध्यक्ष होते आणि एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये त्रिपुरा या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. नेक्स्ट प्रश्न आहे, धोम धरण कोणत्या नदीवर कोणत्या जिल्ह्यात आहे? धोम धरण कोणत्या नदीवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सातारा जिल्ह्यामध्ये धोम गावामध्ये.
नेक्स्ट प्रश्न आहे, राज्यपाल यांचे निवासस्थान कुठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबईमध्ये, राजभवन म्हणतात मित्रांनो. महाराष्ट्राचे राज्यपाल सध्या रमेश बैस आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहे मित्रांनो रमेश बैस. नेक्स्ट प्रश्न आहे, बाळशास्त्री जांभेकर यांचे कोणते वृत्तपत्र होते? तर दर्पण हे वृत्तपत्र होते. नेक्स्ट प्रश्न आहे, विश्व मराठी साहित्य संमेलन कुठे पार पडली? विश्व मराठी साहित्य संमेलन कुठं पार पडले? तर दुसरे होते मित्रांनो, ते मुंबईमध्ये पार पडलेलं आहे.
एफ I E ओचे फुल फॉर्म काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो, Federation of India Export Organisation हे फुल फॉर्म आहे मित्रांनो.
नेक्स्ट प्रश्न आहे, महात्मा गांधी सत्याग्रह यावर एक प्रश्न विचारले होते मित्रांनो. एकोणीसशे सतरामध्ये चंपारण्य आंदोलन, एकोणीसशे अठरामध्ये खेडा आंदोलन, एकोणीसशे एकोणावीसमध्ये खिलाफा आंदोलन, एकोणीसशे वीसमध्ये असहयोग आंदोलन, एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलन हे सर्व महात्मा गांधी यांचे सत्याग्रह होते मित्रांनो.